वरुड शहरात सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या अलिफ_फाउंडेशन वतीने भव्य रक्तदान शिबीरसह मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करून तब्बल एकशे अकरा रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले. यासोबतच फाउंडेशन वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. आरोग्य तपासणीत अस्थिरोग, बालरोग, जनरल सर्जरी, नेत्र तपासणी, ई सी जी तपासणीसह मोफत औषधीचा लाभ घेतला. वरुड शहरात सामाजिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असलेल्या अलिफ फाउंडेशनच्या उद्घाटन प्रसंगी आयोजकांच्या वतीने नागरिकांच्या सेवेत वैद्यकीय क्षेत्र संबंधित भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आयोजित रक्तदान शिबिरात आयोजकांसह नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन तब्बल एकशे अकरा रक्तदात्यांनी रक्तदान केले.
ठीक है, आ गया।
यासोबतच आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करून यात मेडिसिन, अस्थिरोग, बालरोग, नेत्र तपासणी, त्वचारोग तपासणी, ई सी जी तपासणी अशा अनेक तपासणीचा नागरिकांनी लाभ घेतला. केप अलिफ_फाउंडेशन वतीने आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य तपासणीत गरजू रुग्णांना पी डी एम सी रुग्णालयात उपचार मोफत करण्यात येणार असल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले. या शिबिराच्या उपक्रमात अलिफ फाउंडेशनचे पदाधिकारी, पी डी एम सी रुग्णालयाचे डॉक्टर व ब्लड बँक कर्मचारीसह amravati शहरातील सामाजिक संस्थांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले.